नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घन व घनमूळ यावर आधारित नवनीतमधील स्वाध्याय एट पॉईंट थ्री सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, छत्तीसच्या पुढील पंधराव्या विषम संख्येचा घन पुढीलपैकी कोणता? आता आपल्याला इथे छत्तीसच्या पुढील पंधरावी विषम संख्या काढावी लागेल आणि त्या संख्येचा घन काढावा लागेल. तरी छत्तीस ही संख्या सम आहे, यानंतरची विचारलं आपल्याला, यानंतरची पंधरावी विषम संख्या, छत्तीस नंतर येणारी पहिली विषम संख्या सदोतीस येईल, म्हणजे ही पहिली झाली. अजून आपल्याला चौदा पाहिजेत, तर पुढील विचारले त्यामुळे आपण प्लस करणार. पुढील चौदा संख्या म्हणजे चौदा गुणिले दोन करणार. दोनने कशामुळे आपण गुणाकार केला, कारण प्रत्येक दोन क्रमवार विषम संख्येमध्ये फरक दोनचा असतो, म्हणून आपल्याला चौदा संख्या पाहिजेत आणि फरक दोनचा म्हणून दोनने गुणाकार केलेला आहे. सदोतीस प्लस चौदा दोन्ही अठ्ठावीस, ही जर बेरीज घेतली आपण तर किती येईल, पासष्ट. म्हणजे छत्तीसच्या पुढील पंधरावी विषम संख्या कोणती येणार आहे, पासष्ट येणार आहे. या संख्येचा आपल्याला घन पाहिजे. आता मग पासष्टचा घन म्हणजे पासष्ट गुणिले पासष्ट करावे लागेल, जे आन्सर येईल पुन्हा त्याला पासष्टने मल्टिप्लाय करावं लागेल. आता पासष्टचे घन काढायचे आपल्याला, म्हणजे पासष्ट गुणिले पासष्ट आणि गुणिले पासष्ट ही व्हॅल्यू काढायची आपल्याला. तर पासष्ट गुणिले पासष्ट म्हणजे पासष्टचा वर्ग होईल. एकक स्थानी पाच असताना वर्ग काढणं सोपे जाते. पंचवीस, सहा नंतरचा पुढचा अंक सात, सहा सात बेचाळीस, म्हणजे बेचाळीस पंचवीस पासष्टचा वर्ग होईल. आता आपल्याला पुन्हा या संख्येला पासष्टने गुणाकार करावा लागेल. पाच पाच पंचवीस, सात चार दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बाराशे दोन, हातचाला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, हातचाला एक, चार पंचे वीस आणि एक एकवीस. पुन्हा सहाने मल्टिप्लाय करू. सहा पंचे तीस, हातचे आले तीन, सहा दोन्ही बारा आणि तीन पंधरा, हातचाला एक, सहा दोन्ही बारा आणि एक तेरा, हातचाला एक, सहा चौक चोवीस आणि एक पंचवीस. ही ॲडिशन घ्यावं लागेल. पाच दोन सहा चार सात दोन. उत्तर काय येईल, दोनशे चौऱ्याहत्तर सहाशे पंचवीस. दोनशे चौऱ्याहत्तर सहाशे पंचवीस म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो अकरा ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या बेरजेच्या घनातून एक ते दहा पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचा घन आपल्याला वजा करायचा आहे. तर आता अकरा ते वीस, अकरा ते वीस म्हणजे अकरा अधिक बारा अधिक तेरा अधिक चौदा असं वीसपर्यंत बेरीज किती येईल हे आपल्याला सूत्र माहिती आहे, यापूर्वी आपण पाहिलेलं आहे. पहिली संख्या पहिली संख्या अधिक शेवटची संख्या. हे सूत्र खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर सूत्रामुळे वेळ वाचेल आपला. भागिले दोन करायचं आणि गुणिले, याला आपण गुणिले एकूण संख्या. हे सूत्र व्यवस्थित लिहून घ्या, एकूण संख्या. आता पहा, पहिली संख्या अकरा ते वीस आपल्याला बेरीज पाहिजे, म्हणजे पहिली संख्या कोणती? अकरा प्लस शेवटची कोणती? वीसपर्यंत, म्हणजे वीस शेवटची संख्या भागिले दोन आणि एकूण संख्या म्हणजे अकरा ते वीसमध्ये एकूण किती संख्या आहेत? दहा संख्या आहेत. आता हे जर सॉल्व केलं आपण तर अकरा प्लस बारा प्लस तेरा प्लस चौदा असं वीसपर्यंत सर्व बेरीज आपल्याला मिळेल. वीस आणि अकरा म्हणजे काय होईल? एकतीस भागिले दोन आणि गुणिले दहा. आता बे एक बे, बे पंचे दहा म्हणजे काय होईल? एकतीस गुणिले पाच. हे गुणाकार किती येईल? पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, एकशे पंचावन्न येईल, बरोबर आहे. त्याप्रमाणे आपल्याला आता एक ते दहापर्यंतची बेरीज पाहिजे, ती आपल्याला माहीत आहे पंचावन्न असते, तरी आपण काढू एक ते दहापर्यंतची संख्यांची बेरीज. म्हणजे पहिली संख्या एक प्लस शेवटची संख्या दहा, याला दोनने भागायचं आणि एकूण संख्या, एकूण संख्या दहा आहेत. एक ते दहामध्ये एकूण संख्या दहा आहेत. दहा आणि एक अकरा होईल भागिले दोन आणि गुणिले दहा म्हणजे काय होईल? बे एक बे, बे पंचे दहा म्हणजे काय होईल? अकरा गुणिले पाच, अकरा गुणिले पाच म्हणजे पंचावन्न. आता आपण बेरीज काढलेले आहेत. आता आपल्याला एकशे पंचावन्नचा एक घन करायचा आहे आणि एक ते दहा पर्यंत बेरीज आलेली पंचावन्न, तर पंचावन्नचा एक घन करायचा आहे आपल्याला आणि नंतर दोघांची वजाबाकी करायची आपल्याला. एकशे पंचावन्नचा घन म्हणजे काय होईल? एकशे पंचावन्न गुणिले एकशे पंचावन्न गुणिले एकशे पंचावन्न आणि पंचावन्नचा घन म्हणजे पंचावन्न गुणिले पंचावन्न गुणिले पंचावन्न. आता एकशे पंचावन्नचा घन म्हणजे एकशे पंचावन्न गुणिले एकशे पंचावन्न गुणिले एकशे पंचावन्न, हा तुम्ही करून पहा, कॅल्क्युलेशनला खूप वेळ लागेल. तो किती येणार आहे आपला? सदोतीस तेवीस आठशे पंच्याहत्तर येतोय. आणि हा जर घन केला पंचावन्न गुणिले पंचावन्न गुणिले पंचावन्न गुणाकार करून, तर हा किती येईल पहा, सोळा त्रेसष्ट पंच्याहत्तर येईल. दोघांचे घन काढलेले आहेत आपण, तर आता यांची आपल्याला वजा केल्यास म्हणजे आता याच्यातून हे वजा करायचे, सदोतीस तेवीस सत्याऐंशी पाचमधून सोळा त्रेसष्ट पंच्याहत्तर आपल्याला वजा करायचे, तर येणार आपला आन्सर काय आहे ते पाहू. झिरो झिरो पाच सात सात पाच पाच आणि येथे तीन. आन्सर हे येईल आपलं तीनशे पंचावन्न सातशे पन्नास झिरो, तीनशे पंचावन्न सातशे पन्नास आणि झिरो, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे.
नेक्स्ट, येथे आपल्याला दोनशे सोळा व पाचशे बारा या संख्यांच्या घनमुळाच्या म्हणजे दोघांचंही घनमूळ आणि त्या घनमुळाच्या संख्या त्यांचा लसावी आणि मसावीची जोडी कोणती हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. दोनशे सोळा या संख्येचं घनमूळ किती आहे? एक ते दहापर्यंत पाठ असायला पाहिजेत. दोनशे सोळाचं घनमूळ सहा आहे आणि पाचशे बारा या संख्येचं घनमूळ किती आहे? वर्गमूळ असेल तर आपण फक्त हे साईन घेतो, पण घनमूळ असेल तर इथे आपण तीन लिहितो, म्हणजे वर्गमूळाचं चिन्ह आणि इथे तीन लिहितो आपण. पाचशे बाराचं घनमूळ किती आहे? आठ आहे. आपल्याला काय सांगितलं आहे? या घनमुळाचा लसावी आणि मसावी यांची जोडी कोणती आहे? आता सहा आणि आठ या दोघांचा लसावी आणि मसावी आपण काय आहे ते पाहू. तर काय होईल? दोन्ही संख्येला आपण दोनने डिवाईड करू शकतो, म्हणजे बेत्रिक सहा बेचोक आठ. दोन्ही संख्येमध्ये फक्त दोनच कॉमन आहे, म्हणजे यांचा मसावी किती येईल? मसावी फक्त दोन येईल आणि लसावी किती येईल? दोन गुणिले आणि ह्या संख्या, म्हणजे लसावी काय येणार आहे आपला? दोन गुणिले तीन गुणिले चार, दोन गुणिले तीन गुणिले चार, चार त्रिक बारा, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे लसावी येईल चोवीस, मसावी येईल दोन, दोन आणि चोवीस, चोवीस व दोन, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो तेरा व सात यांचा गुणाकार. आता तेरा आणि सात यांचा गुणाकार काय होईल? तेरा सात एक्क्याण्णव, एक्क्याण्णव गुणाकार येईल आपला. हा गुणाकार कोणत्या दोन संख्यांच्या घनांची बेरीज आहे? आता पाच व दोन यांचा घन करून पाहू आपण. पाचचा घन एकशे पंचवीस आहे घनांची बेरीज आणि प्लस दोनचा घन आठ आहे. आपल्याला एक्क्याण्णव येईल का? नाही येणार, दोघांची बेरीज एक्क्याण्णवपेक्षा जास्त होईल. नंतर तीनचा घन सत्तावीस आहे आणि चारचा घन चौसष्ट आहे. ही दोघांची बेरीज किती येईल? एक्क्याण्णव येते का? सात आणि चार अकरा, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ, एक्क्याण्णव येईल. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर येईल. तीन व चार या संख्येचे घन केले आपण आणि त्या दोघांची बेरीज केली तर एक्क्याण्णव येते, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो या सर्व घनांची बेरीज करून जी संख्या येईल त्या संख्येचं वर्गमूळ किती येते हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर एकचा घन किती होईल? एकच होईल. दोनचा घन आठ आहे, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन म्हणजे चार गुणिले चार गुणिले चार, चारचा घन चौसष्ट आहे आणि पाचचा घन एकशे पंचवीस आहे. आता ही सर्व आपल्याला बेरीज करायची. ही बेरीज किती येईल? पाच आणि चार नऊ, सात सोळा आणि आठ चोवीस आणि एक पंचवीस, हात चार दोन, चार आणि सहा दहा दोन बारा, बाराशे दोन, हातचाला एक, एक आणि एक दोन, म्हणजे दोनशे पंचवीस स सर्व बेरीज येईल आपली. आता आपल्याला काय विचारलेलं आहे? या बेरजेचे वर्गमूळ. आता दोनशे पंचवीसचं वर्गमूळ घ्यायचं आपल्याला. दोनशे पंचवीसचं वर्गमूळ किती आहे? पंधरा आहे, बरोबर आहे, कारण पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आहे, म्हणून दोनशे पंचवीसचं वर्गमूळ किती आहे? पंधरा. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. एकला आपण डार्क करणार. नेक्स्ट, येथे मित्रांनो एक ते नऊ यामधील विषम संख्या. आता एक ते नऊ विषम संख्या कोणत्या आहेत? एक ते नऊ विषम संख्या एक आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे आणि नऊ आहे. ह्या एक ते तीनमध्ये विषम संख्या आहेत. आणि एक ते नऊमध्ये समसंख्या कोणत्या आहेत? एक ते नऊ समसंख्या एक आणि नऊ या दरम्यान असणाऱ्या समसंख्या दोन आहे, चार, सहा, आठ ह्या समसंख्यात. आपल्याला काय विचारलेलं आहे? एक ते नऊ यामधील विषम संख्याच्या बेरजेचा, म्हणजे ही सर्वांची बेरीज करायची. एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात प्लस नऊ ही सर्व बेरीज किती येईल? नऊ सात सोळा आणि चार वीस आणि एक एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस बेरीज येईल. आणि ही बेरीज किती येईल? आठ आणि सात चौदा आणि चार अठरा आणि दोन वीस येईल. आता बेरजेचा वर्ग, हा वर्ग करायचा आपल्याला. ही बेरीज आली, यांचे वर्ग करू आपण. पंचवीसचा वर्ग किती होईल? सहाशे पंचवीस होईल आणि वीसचा वर्ग चारशे होईल, बरोबर आहे. नंतर बेरजेचा वर्ग व नऊ ही संख्या वजा केल्यास कोणत्या संख्येचा घन मिळतो? या सहाशे पंचवीसमधून हा समसंख्येचा वर्ग मायनस केला आणि पुन्हा नऊ मायनस केले, म्हणजे एकदा चारशे मायनस करू आपण, तर काय होईल? दोनशे पंचवीस येईल. आता दोनशे पंचवीसमधून पुन्हा नऊ वजा करायचे आपल्याला, अजून नऊ वजा केले आपण तर आन्सर काय येईल आपलं? दोनशे सोळा येईल, बरोबर. तर हे आलेलं आन्सर कोणत्या संख्येचा घन आहे? दोनशे सोळा कोणत्या संख्येचा घन आहे? सहाचा घन आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एक ते पाच पर्यंतच्या नैसर्गिक संख्याच्या बेरजेचा घन करायचा आपल्याला. तर एक, दोन, तीन, चार आणि पाच, एक ते पाच पर्यंतच्या सर्व संख्येची बेरीज किती येईल? पाच आणि चार नऊ, तीन बारा, तेरा, चौदा, पंधरा येईल. आता ह्या बेरजेचा आपल्याला घन करायचा आहे, म्हणजे पंधराचा घन करायचा आहे. घन करायचा म्हणजे पंधरा गुणिले पंधरा गुणिले पंधरा, हे आन्सर किती येईल? पंधराचा वर्ग आपल्याला माहिती आहे दोनशे पंचवीस आहे. दोनशे पंचवीसला पुन्हा पंधराने गुणावे लागेल, म्हणजे पंधरा पाची पंच्याहत्तर, हातचाली सात, पंधरा दोन तीस आणि सात सदोतीस, हातचाली तीन, पंधरा दोन्ही तीस आणि तीन तेहतीस, तेहतीस पंच्याहत्तर. आणि किती येईल? तेहतीस पंच्याहत्तर येईल, बरोबर आहे. नंतर व या संख्येच्या विरुद्ध संख्यांचा बेरजेचा घन. आता या संख्येच्या विरुद्ध संख्येचा घन म्हणजे ह्या विरुद्ध संख्या कोणत्या होतील? प्लसच्या विरुद्ध मायनस, म्हणजे मायनस एक, मायनस दोन, मायनस तीन, मायनस चार आणि मायनस पाच. आता ही सर्व बेरीज किती येईल? मायनस पंधरा येईल, बरोबर आहे. ही प्लसमध्ये असल्यामुळं प्लस पंधरा आली, ही आता बेरीज मायनस पंधरा येईल. तर याचा घन किती येईल? याचा घन येणार आहे मायनस पंधरा आणि गुणिले मायनस पंधरा. हे एकदा करावं लागेल आपल्याला. तर हे काय येईल? मायनस मायनस असल्यामुळे प्लस होईल दोनशे पंचवीस, परंतु पुन्हा एकदा मायनस पंधराने गुणल्यामुळे येणारं घनमूळ आपलं मायनसमध्ये येणार आहे आणि पंधरा दोनशे पंचवीसला पंधराने गुणल्यानंतर आपलं उत्तर हे आलेलं आहे तेहतीस पंच्याहत्तर. म्हणजे ही पण संख्या कशी येईल आपली? तेहतीस पंच्याहत्तरच येईल, परंतु ही निगेटिव्ह येईल आणि ही पॉझिटिव्ह येईल. तर आता आपल्याला काय विचारलेलं आहे? यातील फरक किती विचारलेला आहे. आता यामधील फरक किती म्हणजे दोघांची वजाबाकी, फरक विचारलेला आहे म्हणजे तेहतीस पंच्याहत्तरमधून मायनस करायचे आहेत. कोणती? ही संख्या मायनस तेहतीस पंच्याहत्तर. फरक विचारला तर एक प्लस आणि एक मायनस, म्हणजे आन्सर आपलं झिरो येणार नाही आहे. येथे काय येईल? तेहतीस पंच्याहत्तरमधून ही दुसरी संख्या मायनस करायची, म्हणजे मायनस मायनस येथे प्लस होणार आहे. तेहतीस पंच्याहत्तर मायनस मायनस प्लस होतील आणि तेहतीस पंच्याहत्तर ह्या दोघांची ॲडिशन घ्यावी लागेल आपल्याला. म्हणजे तेहतीस पंच्याहत्तरमध्ये तेहतीस पंच्याहत्तर ॲड करावं लागतील आपल्याला. पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, तीन आणि तीन सहा, सदुसष्ट पन्नास. आपलं उत्तर काय येईल? सदुसष्ट पन्नास. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला उत्तर बरोबर येईल. पर्याय क्रमांक एक येणार नाही आहे, दोन येणार आहे. नेक्स्ट, खूप सोपा प्रश्न आहे पहा. सातशे एकोणतीस व चौसष्ट या संख्येच्या घनमुळांच्या वर्गमुळांची बेरीज किती? सातशे एकोणतीसचं घ घनमूळ किती आहे? सातशे एकोणतीस या संख्येचं घनमूळ आहे नऊ आणि चौसष्ट या संख्येचं घनमूळ किती आहे? चार. सातशे एकोणतीसचं घनमूळ नऊ आहे आणि चौसष्टचं घनमूळ चार आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे? या घनमुळांच्या वर्गमुळांची बेरीज किती? आता याचं वर्गमूळ किती येणार आहे? नऊचं वर्गमूळ तीन येणार आहे आणि चारचं वर्गमूळ किती येणार आहे? दोन येणार आहे. या दोघांची बेरीज किती? म्हणजे याचं वर्गमूळ आणि याचं वर्गमूळ दोघांची बेरीज, एकाचं तीन आलेलं आहे वर्गमूळ, एकाचं दोन आलेलं आहे. ह्या दोघांची बेरीज जर केली आपण तीन आणि दोन पाच, म्हणजे आन्सर काय येईल आपलं? पाच. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, मित्रांनो, मायनस एकोणपन्नास तेरा या संख्येचे घनमूळ किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. आता आपल्याला घनमूळ दहापर्यंत पाठ असणं आवश्यक आहे. एकचा घन एक असतो, दोनचा घन आठ असतो, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन पाठ करून ठेवायचे कमीत कमी दहापर्यंत, चारचा घन चौसष्ट आहे, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन म्हणजे सहा गुणिले सहा गुणिले सहा दोनशे सोळा होतील, सातचा घन म्हणजे सात गुणिले सात गुणिले सात हे जर गुणाकार केला तर तीनशे त्रेचाळीस येईल, आठचा घन म्हणजे आपला पाचशे बारा होईल आणि नऊचा घन हा आपला सातशे एकोणतीस होईल. आता आणि दहाचा घन म्हणजे एक हजार होईल. तर आता आपल्याला मायनस एकोणपन्नास तेरा या संख्येचं घनमूळ काढायचं आहे. आता घनमूळ काढायचं आहे म्हणजे ही संख्या कोणत्या तरी संख्येचा घन आहे, बरोबर आहे. कोणत्या संख्येचा घन असेल पहा. आता एकक स्थानी किती आहे? तीन आहे, म्हणजे एकक स्थानी काय येणार आहे आपल्या? तीन. तर कोणता नंबर पाहिजे मग? शेवटी सात पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे ही संख्या अशी येईल की त्याच्या एकक स्थानी सात येणार आहे. आता हे तीन अंक आपण सोडून दिले तर हा अंक जो राहतो चार, कोणत्या घनमुळाजवळ आहे? एकच्या जवळ आहे. आठ कसे होतील? त्यापेक्षा मोठे होतील, परंतु एकच्या घनाजवळ आहेत चार, म्हणजे आपण काय घेणार? येथे एक घेणार. येथे तीन असल्यामुळे आपण कोणती संख्या घेतली? सात घेतलेली आहे, त्यामुळे आणि येथे चार असल्यामुळे आपण काय घेतलं आहे? कोणता घ घनजवळ आहे? एक, एक घेतलेला आहे आणि साईन आपल्याला फक्त मायनस द्यायचं आहे, म्हणजे मायनस सतरा. या संख्येचं घनमूळ काय येणार आहे? मायनस सतरा, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. समजा आपल्याला चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद या संख्येचं घनमूळ काढायचं आहे, तर आता एकक स्थानी किती आहे? नऊ आहे, म्हणजे नऊ आहे, तर आपण काय घेणार? म्हणजे शेवटी नंबर कोणता येईल? नऊ येईल, बरोबर आहे, नऊ असल्यामुळे. आता हे तीन अंक सोडून दिले घनमूळ काढण्यासाठी, राहिले काय? चोवीस. आता चोवीस ही संख्या हे पहा, आपल्याला तीन घेता येईल का? तीनचा घन घेतला तर सत्तावीस होतोय, पुढे जातोय, म्हणून दोनचा घन घेतला तर आठ, म्हणजे दोनचा घन जवळ आहे याला, तर आपण काय घेणार येथे? दोन घेणार, म्हणजे याचं घनमूळ काय येणार आहे? एकोणतीस. याप्रमाणे आपल्याला काढता येतील. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.